तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. शेतकऱ्याने घेतले अस्वलाचे सोंग, कारण वाचून बसेल धक्का. आपण आपल्या शेतात मग्न असतो, त्याचं पीक चांगलं यावं ह्यासाठी खूप मेहनत घेतो. पेरणीनंतर पीक काढणीपर्यंत खूप काळजी घ्यावी लागते. मात्र अनेकदा बदलणाऱ्या खराब हवामानामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कधीकधी भटके प्राणी या पिकांची नासाडी करतात. शेतकरी आपले पिकं काढण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने संघर्ष करतात. अशातच आपलं पीक वाचवण्यासाठी एका व्यक्तीनं काय केलं हे पाहून आश्चर्य वाटेल तुम्हाला. तर मंडळी, शेतकऱ्याने चक्क अस्वलाचं सोंग घेतलं. समस्या काय होती ते बघूयात. तर उत्तर प्रदेशातल्या काही शेतकऱ्यांनी अनोखा उपाय शोधलाय. स्वतःला अस्वलाचा अवतार घेतलाय आणि त्याचा हा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशातील लखीमपूर येथील जहाननगर गावात माकडांकडून शेतकऱ्यांना त्रास दिला जात होता. ते अनेकदा शेतकऱ्यांच्या अनुपस्थितीत पिके नष्ट करायचे. माकडांना पिकांपासून दूर ठेवण्यासाठी शेतकरी अस्वलाचे पोशाख घालत होते. शेतकरी गजेंद्र सिंग याने सांगितलं की 30 ते 35 माकडं परिसरात फिरतात आणि मोठ्या प्रमाणात पिकाची नासाडी करतात. त्यांच्यापासून पीक वाचवण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी पैसे मिळून 2000 रुपयांना अस्वलाचा पोशाख खरेदी केला. माकडांनी शेतकऱ्यांची गळचेपी केल्याचं तेथील शेतकऱ्यांनी सांगितलं. या समस्येबाबत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांशी अनेकदा बोलूनही समस्येवर कोणताच तोडगा निघाला नाही. या कामासाठी अस्वलाचा पोशाख निवडण्यात आला, कारण माकडं अस्वलाला घाबरतात. दरम्यान काही भटके प्राणी नेहमीच शेतकऱ्यांची मेहनत खराब करतात, त्यांच्यावर हल्ला करतात आणि काही वेळा संधी मिळताच संपूर्ण पीक नष्ट करतात. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांचं जगणं हे कठीण झालं होतं. ही परिस्थिती टाळण्यासाठी अनेक शेतकरी शेतात डोल्या बनवतात, झुलतात, जेणेकरून जनावरांमुळे येणाऱ्या नुकसानीपासून पिकांचं संरक्षण करता येईल.